नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी तुमची आवडती सर्वांची लाडकी Piyu Manjrekar Tari घेऊन आली आहे एक नवीन पाककृतीचा व्लॉग. हा व्लॉगसाठी मी एक फळभाजीचा वापर करणार आहे. ही फळभाजी म्हणजे लाल भोपळा. लाल भोपळा हे नाव ऐकताच कित्येक तरी लोकांनी आपली नाक मुरडली नक्कीच असतील, कारण लाल भोपळा ही भाजी सर्वांनाच आवडती अस आवडते असं नाही आहे. कारण काही लोकांना लाल भोपळ्याची भाजी नाही आवडत. लहान मुलंही आपली नाकं मुरडतात किंवा नखरे करतात की मला ही भाजी खायचीच नाही आहे. तर माझी ही एकदा रेसिपी तुम्ही बघाच, तुम्हाला नक्की आवडेल. भोपळा हा अतिशय गुणकारी आहे आपल्या शरीरासाठी, त्याच्यामुळे तो आपल्या शरीरात जाणे खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला भाजी आवडत नसेल तर मी दाखवल्याप्रमाणे ही माझी पाककृती तुम्ही नक्की ट्राय करा. ह्या माझ्या पाककृतीचे नाव आहे भोपळ्याचे घारगे. हे कसे बनवायचे ह्याची रेसिपी मी तुम्हाला पुढीलप्रमाणे सांगत आहे. तर सर्वात आधी मी एक लाल भोपळा घेतला आहे, त्याला स्वच्छ धुवायचं आहे, त्याची साल काढायची आहे. साल काढून तुम्ही त्याचे पुढे प्रमाणे मी तुम्हाला सांगत आहे कसं करायचं आहे. लाल भोपळ्यामध्ये आपल्याला आवश्यक असलेले घटक असतात, त्याच्यामुळे लाल भोपळा आपल्याला नक्की जरूर खाल्ला पाहिजे. तुम्ही त्या भोपळ्याचे भाजी करा किंवा घारगे करा, आपल्याला भोपळा आपल्या शरीरात गेल्याशी मतलब आहे. भोपळ्यामध्ये व्हिटॅमिन ए असते, जे आपल्या डोळ्यांसाठी अतिशय गुणकारी असते. तसेच भोपळ्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, ते आपल्या त्वचेसाठी फायदेशीर असतात. त्वचा चमकते, त्याच्यामुळे स्त्री वर्गाने जरूर भोपळा ट्राय करावा. प्रत्येक स्त्रीला स्त्रीला वाटत असतं आपली त्वचा तजेलदार चमकदार दिसावी, त्यासाठी तुम्हीसुद्धा आपल्या जेवणात आहारात भोपळाचे सेवन नक्की करा. सर्वात आधी भोपळा घेऊन धुवून त्याची साल काढून तो मी किसून घेते. जर तुम्हाला किसून पॉसिबल नसेल, तुमच्याकडे वेळ कमी असेल, तर तुम्ही त्याचे बारीक असे तुकडे करूनसुद्धा घेऊ शकता. हा पदार्थ तुम्ही लहान मुलांना डब्यासाठीही सुद्धा देऊ शकता. आता महाराष्ट्रातील गोकुळाष्टमीचा सण आपण साजरा केलाच आहे, तसेच आता पुढील सण येत आहे गणपती, गौराई. तर आपल्या गणपतीमध्ये गौराईसाठी काही गुळाचा नैवेद्य करायचा असेल तर तुम्ही हे भोपळ्याचे घारगे नक्कीच ट्राय करू शकतात. आता मी हा भोपळा पूर्णपणे किसून घेतला आहे. तुम्ही बारीक किसणीवर किसलात तरी चालेल, जाड्या किसणीवर किसलात तरी चालेल. मी आता ही जाड्या किसणीवर किसून घेतलं आहे. आता मी हे कुकरला शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी एका कुकरच्या डब्यामध्ये मी दोन वाटीचं प्रमाणाप्रमाणे घेतलं आहे. दोन वाटी भोपळ्याचा किस घेतला आहे. त्याच्यामध्ये दीड ते पावणे दोन वाटी आपल्याला किसलेला गूळ वापरायचा आहे. तुम्हाला जर कमी गोड लागत असेल तर तुम्ही दीड वाटी गूळ वापरा. जर तुम्हाला मुबलक प्रमाणात गोड हवं असेल ना तर तुम्ही पावणे दोन वाटी गूळ वापरू शकता.
थोडंसं गोड पदार्थामध्ये आपण नेहमी ना थोडंसं तरी चिमूटभर का होईना पण थोडंसं तरी मीठ नक्की घालायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या गोड पदार्थाला अतिशय उत्कृष्ट चव येते. कारण मिठाशिवाय आपला कोणताच पदार्थ पूर्ण होत नाही आणि मिठाशिवाय कोणत्याच पदार्थाला चव देखील येत नाही. त्याच्यामुळे मीठ हा प्रत्येक गोड पदार्थात न विसरता घालायचं आहे. आता मी हे आता मी हे मिश्रण कुकरमध्ये चांगलं असं शिजवून घेतलं आहे. शिजवल्यावर तुम्ही बघूच शकता गूळ वितळून त्याचे पाणी झालं आहे आणि त्याला जो टेक्स्चर, त्याचा जो रंग आला आहे, त्याचा जो सुगंध घरभर पसरला होता, आ हा हा हा, मला ते सुगंधानेच खूप मी मोहून गेली होती. कारण आपण कधीही घरी कोणताही गोडधोडाचा पदार्थ किंवा कोणतीही पाककृती बनवतो तेव्हा त्याचा जो घमघमाट सुटतो ना, तो शेजारच्या घरापर्यंत नक्कीच जातो. शिजवलेलं मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला पुढची रे पाककृती करण्यासाठी ते पूर्णपणे थंड झालेले पाहिजे. मी खोलगट अशा एका पसरट भांड्यामध्ये ते सर्व मिश्रण काढून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण मुबलक प्रमाणात गव्हाचं पीठ आणि तांदळाचे पीठ दोन्ही मिक्स करून घ्यायचे आहे. भोपळ्याचे घारगे हे विशेषतः तांदळाच्या पिठापासूनच बनवतात, पण गव्हाच्या पिठामुळे आपल्या घारग्यांना विशिष्ट अशी बाइंडिंग येते आणि जास्त तेलकटपणा राहत नाही, तेल जास्त सुटत नाही. त्याच्यामुळे हे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. चांगलं असं पीठ आपण जसं मळतो, कणिक जशी मळतो तशी आपल्याला ह्या पिठाची एक गोळा करून घ्यायचा आहे आणि पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो तसं जास्त घट्ट पण नको आहे, जास्त नरम पण नको आहे, मीडियममध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पीठ कमी वाटत असेल, जास्त सैल झालं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ ॲड करू शकता किंवा गव्हाचंही पीठ ॲड करू शकता. या धक्काधक्कीच्या जीवनात आपण काही आपले आधुनिक पारंपरिक पदार्थ करायला टाईम देत नसेल, वेळ देत नसेल, पण आपण जर हे पदार्थ केले नाही तर आपण आपल्या पुढच्या पिढीला काय शिकवणार? त्याच्यामुळे आपण हे पदार्थ आपल्या पिढीला जर खायला दिले तर ते देखील ही आपल्याला नक्कीच ट्राय करून दाखवतील की आम्हीसुद्धा हे या तुमचे पारंपरिक आधुनिक पदार्थ बनवून खाल्ले आहेत. डॉक्टर नेहमी सांगतात की लहान मुलांना साखर जास्त द्यायची नाही आहे. आपण तर ह्याच्यात गुळाचा वापर केला आहे, त्याच्यामुळे हा पदार्थ आपण लहान मुलांना देखील देऊ शकतो. तसेच हा पदार्थ मधुमेह ज्यांना असतो, त्यांना डायबिटीज असतो, त्यांना साखर खायची नाही आहे, साखर खाण्याची सक्ती केली आहे, त्यांनीही हा पदार्थ खाल्ला तरी चालू शकतो. ह्याच्यामध्ये काही साईड इफेक्ट्स नाही आहेत. तसेच भोपळ्यामध्ये कमी फायबर आणि उच्च फायबर असतात, त्याच्यामुळे हा भोपळा आपल्याला वजन कमी करण्याससुद्धा न नक्की मदत करू शकतो. माझं पीठ मळून झाल्यानंतर मी पाच ते दहा मिनटं पीठ साईडला ठेवलं होतं. आता मी त्या पिठाचे छोटे छोटे लहान असे गोळे केले आहेत.
कारण जर आपण गोळे करून घेतले तर आपल्याला घारगे करायला पटापट मदत होईल. एका साईडला मी कढईत तेल गरम करत ठेवलं आहे. आता मी इथे केळीच्या पानाचा वापर करते, कारण माझ्याकडे केळीचं पान उपलब्ध होतं, पण कंपल्सरी नाही आहे की तुम्ही केळीच्या पानावरतीच घागरे थापा, असं काही कंपल्सरी नाही आहे. तुम्ही प्लास्टिकची पिशवी या कॉटनचा कपडा देखील वापरू शकता. सर्वांनाच थापण्याची गरज नाही आहे. तुम्ही घारग्याचं पीठ पोळपाट लाटणीचा वापर करून सुद्धा लाटून सुद्धा तळू शकतात. असं कंपल्सरी कुठेही नाही आहे की घारगे हे थापूनच केले पाहिजेत. असा एक पदार्थ आहे जो चार ते पाच दिवस आरामात टिकतो. तुम्ही स्नॅक्ससाठी चहासोबत हा पदार्थ आरामात खाऊ शकता आणि याने पोटही भरते. माझ्या व्हिडिओमध्ये बघू शकता मी केळीच्या पानावर एक एक गोळा करून तो थापते आणि एका साईडला मी कढईत तेल तापत ठेवून ते तळतसुद्धा ठेवले. जर तुम्हाला तेलकट वाटत असतील तर तुम्ही ते पदार्थ हे घारगे एका तव्यावरती कमी तेलामध्ये भाजूसुद्धा शकता. भाजून खाल्ले तरी सेम चव लागते, चवीमध्ये काही फरक पडत नाही. भोपळ्यांच्या घारग्यामध्ये आपण गुळाचा वापर केला आहे. गुळामध्ये कार्बोहायड्रेट्स असतात, त्याच्यामुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळते, थकवा अजिबात जाणवत नाही, आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते, आपली हाडे मजबूत होतात. तुम्हाला कोणाला हा पदार्थ आधी माहीत होता का? कारण मला हा पदार्थ कधी माहीत नव्हता किंवा मी खाल्ला देखील नव्हता. मला हा माझ्या सासूआईंनी शिकवला. त्यांनी मला दाखवला आधी कसा बनवायचा, कसा करायचा. हा पदार्थ मी त्यांच्याकडून शिकली आहे. तर प्रत्येक वेळी माणूस जेव्हा जन्माला येतो तेव्हा तो प्रत्येक गोष्ट पोटातून कधीच शिकून येत नाही. तो हळूहळू आपल्या सोबतच्या माणसांबरोबर त्यांच्या साथीने प्रत्येक गोष्ट शिकत असतो. माणसाने नेहमी नवीन नवीन कामे करण्यास शिकायला हवे. या जगात कोणीच परफेक्ट असा माणूस नाही आहे की ज्याला प्रत्येक पदार्थ, प्रत्येक कृती योग्य रीतीने करता येते. कारण प्रत्येक माणसाकडून चुका या घडतच असतात आणि चुकतो तो माणूस आणि चुका सुधारतो तो देव माणूस. जर माझा हा व्हिडिओ बनवताना जर माझी काही चूक झाली असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगू शकता. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये ती चूक सुधारण्याचा नक्की प्रयत्न करेन. कारण मी कधी स्वप्नात देखील विचार केला नव्हता की मी माझं स्वतःचं एक यूट्यूब चॅनल चालू करेन. तेव्हा आपण जेव्हा एखाद्याला बघतो ना की तो व्यक्ती जर करू शकतो तर आपण का नाही, तसंच माझ्या घरातल्या नणंद ताईसाहेबांमुळे मी माझं यूट्यूब चॅनल चालू केलं आहे. आमच्या ताईसाहेबांचं पण यूट्यूब चॅनल आहे. त्या चॅनलचं नाव आहे इंडियन ब्लॉगर निवेदी.
तुम्ही नक्की त्यांच्या चॅनलला व्हिजिट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. उत्कृष्ट अशा रेसिपीज तुम्हाला ती त्यांच्या ब्लॉगवरती बघायला मिळतील. उत्कृष्ट अशा पाककृती त्यांनी टाकलेल्या आहेत. त्यांनाच इन्स्पायर्ड होऊन मी माझं आज यूट्यूब चॅनल चालू केलं आहे, म्हणून मी तुम्हाला आज माझी ही रेसिपी सादर करीत आहे. कारण प्रत्येक कामात आपल्याला गाईडलाईन्सची गरज खरोखर असते आणि मी जेव्हापासून माझं हे यूट्यूब चॅनल चालू केलं आहे तेव्हा मला मला गाईडलाईन्स करणारे खूप आहेत. मला अजूनही गाईडलाईन्स करत राहा. मी नाव घेणार नाही आहे प्रत्येकाचं, पण मी ह्या व्हिडिओद्वारे त्यांना सगळ्यांना thank you सांगते, धन्यवाद मानते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला माझ्या या व्लॉगवरती आधुनिक रेसिपीज बघायच्या असतील तर मला कमेंट करून नक्की कळवा. मी ती रेसिपी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. भोपळ्याच्या घारग्याची ही रेसिपी अत्यंत सोपी आहे, तसेच कमी साहित्यात होणारी आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुमच्या घरी तुमच्या घरच्यांना तुमच्या हातांनी बनवून घातलेली ही आधुनिक पारंपरिक महाराष्ट्रातील भोपळ्याच्या घारग्याची रेसिपी तुमच्या कुटुंबासोबत नक्की शेअर करा. देखील ही रेसिपी नक्की आवडेल, कारण पावसाळ्यात लाल भोपळा हा अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला मिळून जातो. उत्कृष्ट प्रतीचा दर्जाचा आपल्याला भोपळा मिळून जातो. त्याच्यामुळे तुम्ही पण आपल्या घरी नक्की ट्राय करा. त्या लोकांनी आजपर्यंत भोपळा बघून नाकं मुरडली आहेत, ज्या मुलांनी भोपळा बघून जेवताना नखरे केलेत, ह्या रेसिपीनंतर भोपळा हा सगळ्यांनाच आवडेल. कारण मला स्वतःला भोपळा अजिबात आवडत नव्हता, पण ही रेसिपी पाहिल्यापासून मी घरी भोपळा आणल्यानंतर भोपळ्याची एकच रेसिपी करते, ते म्हणजे भोपळ्याचे घारगे. कारण कमी साहित्यात आणि कमी वेळात होतात. पण आत्तापर्यंत असं बोलत आलो आहे किंवा ऐकत आलो आहे, मी तर खूप वेळा असं ऐकलं आहे की प्रत्येक पुरुषाच्या यशामागे एका स्त्रीचा खंबीर असा हात असतो. तर मग स्त्रीच्या मागे किंवा स्त्रीच्या यशामागे कोणाचाच हात नसतो असं नाही आहे. कारण प्रत्येक स्त्री ही कोणाची मुलगी, कोणाची आई, कोणाची बहीण, कोणाची सून किंवा कोणाची मैत्रीण, प्रत्येक नवीन नवीन रूपात असते. तर प्रत्येक स्त्री ही प्रत्येक कामात आपले योगदान बजावत असते. तर प्र माझं असं मत आहे की प्रत्येक स्त्रीच्या यशामागे तिच्या कुटुंबाचा मोलाचा हक्क आहे. मग पहिलं ते माहेरचं कुटुंब असेल, नंतर ते सासरचं कुटुंब असेल, कारण माहेरच्या कुटुंबातूनच वाढून ती पुढे सासरी जाते. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.